अव पोरी तू आमच्याकड ये ना, आमच्याकड येन माल पटवना. परत तिसे झाला हा काय ना माल पोरगी पटवू नाही.
अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज?
अरे गंग्या तर झोपेला आहे. झोपलाय ना, करायचा काय आता? गंग्या.
Oh my God!
तरी तो रोज खाऊ घेऊन जातो ना, हिची कमाई कुठून आहे होती?
पैसा ही पैसा होगा.
आठशे साडेआठशे हा काम हो, आजचा काम झाला.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ.
गंग्या, हे गंग्या,
खादाड आज पण आलाय.
उठ ना, काय करतो? चल ना.
काय रे खादाड, काय आहे?
काय रे खादाड खादाड काय? मी का ओढा हवंदार आहे काय? चल, आहे रे खादाड खादाड आहे. चल तू उठ एक मिनिट.
कशा रे?
उठ तू उठ, चल.
काय आहे रे? बस इथे, सांग काय. अरे तर झोपलो तू थोडं झोपेतून.
असा काय तर आज माझ्याकडून तुला काय पाहिजे त्या भेटत.
आज कोणतीपासून सूर्य उगवलाय, खाया देतो खादाड.
तू कसला विचार करतोस? चल तू माझी माग, काय पाहिजे त्या देतो तुला आज मी.
नाही रे खादाड. खरीच का काय?
मा आज माझ्याकडे फिट पैसा आहे. चाल चाल तू
हो, तुला तोंड तर धुवू देस.
मी काय, चल आज माझ्या माग, तू काय पाहिजे बोलाव तोंड ठाव.
अरे
चाल भरून दे, चल.
आपण जायचं कसं काय?
तू कशा टेन्शन घेत? अरे माझे शेतची गाणी माझे कसं आहे टिप्पाय चावी. तुला गाडी येते ना?
हो.
चल मग काढ गाडी आपली. आज जाणार होऊन जा.
थांब, बसू नको.
कशा रे?
राजाला घेता घेशील ते गाडी चालवतो.
त्याला हो राजा, तो राजा तर खर्चाचा डोंगर तसा. घे मग काय आता. बरं कर फोन.
ना तुझ्या मोबाईल नाही?
नाही फोन बिन ठेव, पहिले गाडी काढ. चल आता तर बसून दे. चल
राजा येतो ना.
चल ना घरी पाहू दे. चल.
राजा, राजा.
ते बायकोच नसेल त्याला पाठवत.
नाही रे, पाठवल. राजा.
तोच का तो झिपराले की जसा आलाय?
हा, राजा. चल ये ना इकडं.
बोलो बोलो. थांब, आलो. कुठे झालात? हो, झिपरा डोंगर डोक्यात दिसत हो.
तिथं केस तेवढं वाढला रे.
चाल, ह्यो कसा काय तुझ्या जोडीला?
अरे खादाड आज पार्टी देतो.
चला मग.
ओ सरक सरक उधर.
अरे खादाडा. काय रे, काय रे हो?
बसलं का रे?
चल मम्मी रे.
तर काय झालं?
गावात तो काय चाललाय ना?
हो.
तिथं तुम्ही जाण्या ना.
कशा रे?
तिथं माझी उधार आहे रे.
किती रे राजा उधारी करतो?
काय माहित. तुम्ही धरा ठिकाणी उधारी करतो.
मग तू उतर इथं.
ते नानीला सांगू नका का मी ह्या पैसे दिला, नाही तर ते उधार कापून घे.
चालेल, मग तू उतर इथं.
हा, तुम्ही जाण्या.
तू थांब इथं आम्ही आलो. अरे पैसे तर दे का मीच आणू दरवेळी.
अरे पैसे राह पैसे राहिलं.
काय रे, पार्टी देतो ना, पैसे नाही द्या पा.
बोल.
दे दोनशे रुपये.
दोनशे? माझी का ते एकशे ऐंशीच हा.
पैसा काय रे, कुठून पैसा आणला?
काय माहिती.
दरवेळेस तर आपल्याकडून काय ना, आज कसं काय पार्टी
काय माहित, गेला हो कामाला ते शेटचे तर असा मला काहीतरी वाटत.
असं काय तरी. दे चल पैसे दे.
चालेल, हे घे. एकशे ऐंशी आहे हो. राहतील तर डबल घेणे ना, राहतील तर घेणे खरीच मला.
काय रे कसं? हा बघू, चल बघू, झालं तर आणत.
हा, जा घेणे, काहीतरी भारीच घेणे.
धर पैसे.
चल जा, चल मी आहो इथं.
वाटतील ना एवढा जरा सांगशील तर.
नाही, जा जाणे, आहो मी इथं.
आलो हो.
हा. शेट, शेट इथं कसा काय आलाय? ना जो जोडीला कोण आहे दुसरा?
शेठ, तुला कोणतरी आवाज येतोय. शेठ, त्या बघा, तुम्हाला कोण आवाज देतोय ते. आत- मला तर ओळखू नाही, पण तुम्हीच ओळखा बघा कोण आहे ते.
तू पडशील, तू त्या काम कर, मी बघतो ह्या काम प- कर.
शेठ, मी करतो, माझा टेन्शन नको घ्या तू.
हा. हा.
हा
या तेवढा मला ह्या सगळा पाणी आहे ना, हे पाणी ह्या सगळा मला ओपन करून पाहिजे ह्या पाणी.
हा. मी शेठ, काय जे- तुला गरज नाही, मी आका करून टाकतो ते सर्व.
हा, मी काय सांगतो आई, ह्या पाणी आपल्याला मोकळा करायचा आहे.
हा. मोकळा करून देतो तुला.
हा, आणि तसेच त्या पाणी कमी करायचं आहे.
हा,
हा.
ते करून टाकतो.
हा.
फक्त एक बाटली घेऊन बस.
हा आणतो आणतो तू.
हा मा
ठीक आहे ठीक आहे, तू काम कर, मी त्या बघतोय.
हा?
हा, उद्या काम कर, मी जातोय कोण.
करतो ना शेठ, तुला टेन्शन नाही.
हा हा
पण मी चांगलं ना त्या माल नाही भेटायचं बघ.
हा
हा एक बाटली चांगली ती आणून दियाच पाहिजे.
ओके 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 ओके, तू काम कर.
करतो ना तू शेठ, तू घरी राहणार रे, टेन्शन नाही घ्यायचं.
हा आपल्याला जायचं आहे.
जा ते जायचं नंतर जाऊ आपण मग, पण मला पहिले एक बाटली पाहिजे.
हा ओके ओके हा हा काम कर काम कर तू.
हा पाहिजे म्हणजे पाहिजे. करतो.
हो का शेठ पडला का काय?
अरे पडलो नाही, ए पाय धवत होतो, पाय हे पाय पाय धवत होतो ना. कुठे चाललाय तू कुठं?
मर माझे देखत पडला तरी किती मेला पालिशा फेक. कसा आहे काय शेठ, ये ना मग.
काय रे कशा कुठे चाललाय कुठं?
नाही शेठ, पोशानला बारीकशी पार्टी दिले, ये तू ही.
अरे पाटील, मी येतो पाटील. अरे माझा मजूर कराय नवीन, त्याला पण आणू का? नवीन मजूर भेटलाय, तुम्ही नाही भेटले ना तर त्याला बोलवताव. आणू ना त्याला.
अरे ये ना शेठ, मी पार्टी दिलेला आहे आज, चल ये त्यालाही घेन.
ए शेंडे, ए, चल चल निघ तिकडून. येतो ते.
काय कसला काम शेठने काढाय, मला बोलवलं आहे. काय काम आहे काय शेठ, काय काम आहे? काम टाकून बोलवेल आहेस ते आहे
आपल्याला जायचं एक ठिकाणी.
कुठं?
चल, त्या तुला काय करायचं आहे? तुला भेटला थोडाफार भेटला तर झाला ना.
शेठ भारी होल मग ते, भारी होल.
हा चल, मी धरून तुला उतरवू.
नाही
तुला उतरता नसेल येत तर मी तुला धरून उतरवताव.
शेठ मग बाकडाला धर, मला उतरवून ते बाजून घेऊन चल.
हा चल ये.
हा?
तू काका का काका पडशील, पडलो का मग?
शेठ काढशील ना मला.
अरे तू माझ्या मागे आला तुला सगळं धरून येतो. तवाला येतो. चल.
काय शेठ तू, मी माजलो ना तुयान पाय दिला शेणावर काय हे?
आईला. आ, तिच्या आईला तू चल, असते चौकात चल, मी पाय धावतो.
हम्म, चाल. पण शेठ तुम्ही तुम्ही पडणार नाही ना तिथे जाता जाता?
चल चल चल. अरे बाबा तू ह्या दारू पिली ना मला चढले असं नको समजू. तू चल, मी पाय धावता होता, वर पाय घेतला तर तवर जाते.
हम्म. मी पुढं आहे मग तुम्ही जाऊन या.
चल चल चल.
हा?
आईला या आईला काय दारुड्या माणसा पण राहते आणि काय सांगायचं आणि काय नाही या आईला. शी.
दारुड्या माणसा पण लय बेकार असतात बाबा. काय पिणार काय करतील. पेते ती ना चढते मला. कामा कामाची बोलावला इकडं.
शेठ काय काम होता? मला एवढा कामातून बोलवलाय.
चल चल चल, आपला एक जुना माणूस आहे, जुना खास माणूस आहे का?
हा? हा?
चल आहे आपला एक माणूस माझ्या खिशात.
हा. आहे का?
हा, दारू उतरली का तुझी?
आता उतरल.
या घे, या तुझा चाकणा.
तू देशील होत्या ना तर नाही ना, हे खाला तर उतरल आता काय?
हा, या चाकण्याचा खा. अरे चाकणा तुझाच आहे त्या, तुझा त्या सकाळचा चाकणा.
हा मी इसरेल.
तर आप- हो इथंच आपला मजूर करणं आपण चाललो पुढे. इथं सारखा ना, इथं धर, इथं धर.
कुठं?
हा इथं धर रे.
इथं असा ये शेट मला बेत धरून ठेव रे.
हम्म. इथं रे तू.
काय ठेव याच्यावर?
हा हा धर रे तुझं धरून असा.
ही अशी माणसाची माणसं कुठं भेटते? हा
अरे बा अरे बाबा, कामाचा माणूस आहे. तुला काय माहित आहे का? तो भले किती पीएल आहे ना, पण त्याने अख्खा काम करून दिलाय माझा. तुम्हाला काय घंटा माहित आहे?
इकडे बघ, तुझ्या शेटला भडकवणार तर बघा मी तुझ्या घरी येईन.
ए घरी घरी नको, मी भडकणार नाही.
हा
आपला जुना माणूस आहे तो, जुना
नाही तो माझ्याबद्दल तुला काय काय सांगतो?
नाही काय, तो आपला जुना माणूस आहे.
हा
तू शांत राह, जुना माणूस तो तू नाही बोलकस ना.
नाही पण मी माजलोय तर एवढा काय सांगतो?
ए एक मिनिट शांत राह.
हा तू
काय हो, भांडण सुटला हो तर पक्का
तू तू शांत राह.
नाही मला याच्याशी भांडण करायचे.
रगी दिसत हो.
भांड अरे माझा तर ऐक. मी शेट आहे का? मी शेट आहे का? तुम्ही शेट आहे, तुम्ही दोन मिनिटं काय.
शेठ तुमचं ऐकन मी, पण ही माणसं दुसरी मला बोलते, मी तुझे का काम करतो ना?
हा हा ठीक आहे.
हा
ई शांत ते बघ, तो आहे ना तो, त्याने आपल्याला पार्टी देणार आहे, समजला ना?
हा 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 शेठ मी तुझा ऐक.
तर तू गप्पस. आपल्याला पार्टी पाहिजे का नको?
हा मग पाहिजे म्हणजे पाहिजे.
हा हा गप्पस, मी त्याच्याशी बोलतो हा का.
हा तू शेठ तू बोल बोल त्याच्याशी बोल, मी आहे इकडे साईडला, तू बोल.
हा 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 सारखा राही, सारखा राही.
नाही ना मला उभा नाही राहता ना.
तू सारखा राही, मी बोलतो त्याच्याशी.
चालेल तुम्ही बोला.
मी काय सांगतोय,
शेत त्या जाऊन दे, मी माफी मागतो त्याला बोलल्याबद्दल, जरा शांत कर ते.
मी शांत केला त्याला केलं, पण हे बघ तो आहे ना, तो चांगला कामाचा माणूस आहे.
हा
काय बोलू नको, काय वाद घालू नका. दोन्ही आपलीच माणसं आहेत. तुम्ही जास्त आपल्याला बडबड नाही पाहिजे, समजला ना? त्याला तू सॉरी बोल ना, विषय क्लोज करून टाक. चल. हा
ठीक आहे शेठ, मी करत तू बाबा त्याला सॉरी.
हा.
दादा तुला मी वाईट बोललो असेल तर सॉरी, मला माफ कर.
त्या सॉरी केलास ना त्याच्यामुळे ह्या माझा चाकणा तू खान टाक बस ना.
झाला ना?
आता मी मान मानून मानून घेतला त्या
बघलास, इमानदार माणूस आहे. हा इमानदार माणूस आहे.
मस्त लागला. काय होता त्या?
त्या चाकणा ना ते दारू आणेल
होता त्या होता चाकणा त्याचाच होता.
आ?
ते.
कुठं आहेच कुठं तुझं पार्टीवालं?
कधीच पाठवला पुशी अजून नाही येत.
हा
गाडी तर दिसत आहे हो कोणती तरी.
हा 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 आलं आलं आलं.
आलं वाटत. आलं.
जुन्या गाडी उभा चल.
अरे बाबा, तिथे शेट आहे, त्याच्याकडे आम्ही पैसे खायला.
हो.
मग गप रे.
अरे आपल्या जोडीला शेख पण आहे ना, त्याचा माणूस पण आहे ना.
हो, माझ्याही कामाचं हो.
अरे डायरेक्ट भडकतोस तू. यो जुना माणूस माझा आहे. असा भडकत जाऊ नको.
शेठ ना मी कोण आहे? तो जुना ना मी नवीन.
हा तू नवीन. अरे तू आपला आपला लेफ्ट हँड आहे, राईट राईट हँड इकडे आहे.
हा ना मी कसा मग कंचा हँड आहो?
त्या त्या जाऊन दे शेठ, आपण नंतर डिस्कस करू.
हा.
पहिले पार्टीचा काय त्या पाहू.
या होते तिथे पाय ह्या का?
होय, येडा आहेस काय तू? शेटलं पायी पाठवतोस. कोणाची आहे? शेटचीच आहे.
मला तर माहितच नाही. ए राजा, मग तू उतर. चल बस.
नाही, तूही उतर. शेट घेल आता गाडी. तुला आडायचाच नव्हता त्याच्यावर.
ए उतर सुन्या, आपल्या माणसाला बसव. ए, तुम्ही यार चालत. उतर, चल उतर, सोड मी धरले. हा.
तुला काय करत होती शेट उभं तू असं बोलायची तुला काय गरज होती?
ए त्याला मध्ये बसवा का सुन्या? मध्ये बसव. हा मध्ये बस.
अरे अरे अरे, पाडल हो.
बसला का?
नाही, थांब, मी नाही शेट बोलू शकत. हा.
ते धरू का तुला?
चल पाहू. चल गेलो ते.
अरे तुला सांगा ना, शेट शेट आहे तिथं, बोलू नको काय शेट बोलला. मला माहितच नाही का तुला. आपण तुला माहित आहे ना तो किती रगीत आहे तो.
जाऊ दे, चल बघू काय बोलते नंतर.
मग मग आता आपल्याला चालत पाठवलं, ही गाडी कोणाची आपल्याला काय माहित.
गाडी घ्यायची.
चल आता काय गाडी घेतो, चल चालत.
हम्म बस.
चला.
मी पुढे त्यांना त्या फिंगर बिंगर आहे ना, आमचे बाचा फिंगर होता, पण ते आता मी ब- या केलाय, मी बाल काढलाय.
हा हा हा, केला काय?
हा केलाय.
बरा झाला केला.
ते मी पुढे खोलून ठेवता का?
शेठ, आम्ही इथे थांबू का तो?
हा नाही, तुम्ही असते, असते, तुम्ही खोलून घेणार का?
हा ठीक आहे, चल, मी खोलतो.
त्या शेठचा फार्म हाऊस आहे त्यामागे.
मग मोठा झाडा, त्यात पेरू, आंब, सगळी झाडा.
पण मला बीस विदवशील ना त्याच्यात?
अरे चल ना शेटची फार्म बंगला आहे बारीक का.
नाही, त्याच्यात हिटा शेठ शिवा नाही देणार ना.
अरे आपण शेतीत म्हणतात शेत काय मग जा.
नाही नाही, अरे त्याच्या कामात जातो मी. तो शिवा तो हो, तो शेठ तिथं आहे.
कशाचे फिंगर ना कशाचे फिंगर,
अरे तो तिथं शेठ आहे. अरे तो काय रे ओळख नाही रे केलं.
हे असं आहे त्या काय फिंगर फिंगर.
ए, चला, या, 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 पाणीच्या दुकानात चला या.
येतो ना शेठ?
ए, बघा, त्याच्याशिवाय उचकत नाही हो.
नाही ना, मी शेठचा खास माणूस आहो, तुम्हाला काय माहित?
तो कुठून आणलाय? तू खास आहेस आणि मी कोण आहो घास.
हम्म. त्या मला माहित तू कुठून आलास.
मी शेटचा पहिलेपासून हे फार्म हाऊस मग मी पडेलच.
हम्म पण मला दिसेल नाही तो.
आता हे फार्म हाऊस हो ना मी रह.
फार्म हाऊस तर तुला काय पलंग बिलंग दिला का नाही? आपल्याला काय काहीतरी बसाय बिसाय.
चला या. बस आहे काय?
हा?
ए शेट, बस इथं.
हो तो नवीन टूल आहे न, हो पण नवीनच आहे टूल.
हा?
बस बस इथं.
बसा.
ये ना तू भुईवा बस मग. हा, तू त्याच्यावर बस.
होय व.
इथं इथं हे बाटली घे, याच्यावर बस, मी याच्यावर बसतो.
ये सुन्या बस बस
त्याच्या बसायचा नाही.
शेठ हो, मला नाही बसून दे.
बस तू. अरे
शेट आला तर डबल शिवा देत होतील ना. हे, तू पार्टी सांगत होतास ना, ती पोरा आली का नाही?
कर सुन्या, कुठं आहेत पोरा? हा हा
हवी ना शेठ, येत हवी. पर त्या हेडकावला आहे त्यांना ना गाडीवर उतरवलाय लाजरवान ती हलूच येत हवी.
लवकर फोन कर, लवकर त्यांना बोला, आवाज बिवाज दे, इकडंच हवी ती, लवकर बोलाव.
हो गंग्या ना मेला कुठं मर, फोन पण नाही. मी फोन इसरेला हो.
आवाज दे ना, इकडेच असतील ना यार. काय तुम्ही टाइमपास करता? आम्ही काम टाकून काम टाकून तिकडून इकडे आलोय.
शेट शेट रागवू नको, मी मी करतो काहीतरी करतो.
लवकर कर ना त्याला, काम टाकून आलोय तिकडं.
ए गंग्या, हा आलं आलं आलं, येऊ दिस शेट, आलं आलं.
येऊन दे.
लागला
शेटचे फार्म हाऊस आलो.
गाडी फक्त फार नाही काय हो.
मग शेठ शिवा देतो असा काय.
ओय
अरे काय ओय ओय करतो हो शेट, किती भडकलाय माझ्यावर.
येत होतो काय, आमची गाडी होती.
बघा
शेठ तुमचा तर आणेल आहे होते थंडानं, माझा काय ते आणला का नाही? काय शेठ एक बाटली सांगेल ती पण नाही आणली, काम टाकून इकडं आलो. हट, मला नाही पियाचा, हे घ्या तुमचा, मी चाललो.
ए गोपी, गोप्या गोप्या,
मला गोप्या बिप्या काय करायचा नाही, मी सांगेल होती ना मी कामा उद्यापासून येणार नाही.
ला भोसड़ी के बेटे बेटे.
चाललो.
अरे एक बाटली दारू सांगे, चांदी चल गेला तर गेला. तू काय पाहतो बुसका? तू तुझ्या बाजू होती का? कोण आहे ह्यो? कोण आहे? हा?
शेट तो गंग्याचा आपल्या आपलाच आहे, आपले का काम करून गेला आहे ना दोन दिवस.
याला आत्ताच्या आता निघायचा, काम बिम करत नाही. माझी गाडी गेली तिथं माझ्या आवाज काय तू काय निघ लगेच, लगेच निघ,
बैगन.
तुझा मी तुला संध्याकाळी भेटतो. हो आता जाम तापेल आहे, जा तू.
जातो मग त्याचीच फार्म मध्ये आहो.
लगेच निघ, थांबू नको, डायरेक्ट बाहेर निघ. इकडे नाही दिसला पाहिजे डबल.
जातो जातो.
अशी माणसं डबल आणत जाऊ नको हा का, सांगतो तुला आधी. इकडे फार्मात काही अं, काय चोरी बिरी केला इकडे चांगल्या मेन मेन वस्तू आहे तुला, पण समजत का? अक्कल आहे का? हा.
कर ना तू तू कसं काय इकडं? हा, तुला दोन दिवस मी घरी पाहिला दोन.
शेठ, मला काम होता तर अमेरिकेच्या बँकेत गेलो तू.
इथं अमेरिका फिमेरिका करू नको ना, कामाला ये. काम नाही करत ना काय नाही, क- पळून राहतास. पैसा अंगावर घेतला ते फेडायला, ते पण तुम्हाला फेडवत नाही का रे? निघ इथून लगेच निघ ना. कामावर जाती बोलवून ती कामावर ये.
ऐकला, मी तर शेठला काय बोलले नाही तरी पण माझ्या ओढा फडकलाय. इथून बोलून देस.
अच्छा. लगेच निघ ना, कामावर बोलव ना तधी तू कामावर ये. फोन केला तुम्ही फोन पण उचलत नाही, फोना बंद करून ठेवतात. फोना काय कशाला आहेत रे? हा.
शेठ, बायको का फोन राहतो माझा.
काय तू एवढा भारी माणूस आहे आणि कामाचा माणूस ना, हे असे यांच्या मागे फिरतो. अरे ते राजा, तो राजा आहे ना तो झिपऱ्या, त्यांनी अं, पैसे खाला, त्यांनी पैसा खाला.
किती नेला हा शेठ?
नेला त्यांनी, तेव्हाच ते पैसे नेला आणि ते कामावर याचा पत्ता नाही. हा, त्याच्या मागे चांगला आहेस तू, कामावर येत जा जरा. थांब जा, फोन आलाय.
घरून फोन आलाय का?
एक मिनिट, काय बोलू नको. वरून अं, याच्यातून फोन आलाय मला हा का, हा पिसातून. समजला ना? काहीच बोलू नको. हॅलो, हा मॅडम, हा तर फार्म हाऊस वाहू. हो हो, हा पोहोचतो पोहोचतो. हा तर ठेवा. हा, हे बघ मी काय सांगतो माझं ऐक.
हा बोल ना शेठ.
मा- मला अर्जंट काम आलाय, चालला जरा खापिसात ना. तू ही बघ की कोणला इथे ये नको द्याऊ ना. ह्या काय तुझा हवसा त्या उरकवून घे, मला नको त्या मी उरकवून घे.
ना शेठ ना तू नाही.
नाही नाही, मला अर्जंट फोन आहे, मी घेतला असता पण ते मला अर्जंट फोन आहे, मी चाललोय. त्या तू तुझा बघून घे, मी येताव. काय बोललो? हा.
हो हो शेठ, हो हो.
जाम घाईचा फोन आहे मला, नाही तर गेलो नसतो मी.
हो हो
येताव हा का?
हो हो चालेल शेठ, चालेल चालेल.
चल.
हा.
येतो का?
हा हा.
सम- हे फार्म हाऊस लक्ष चांगला दे, इकडे तिकडे त्या वय बी मोडले ना ती तिकडचा त्या काट्या बसून टाक, मी ताबडतोब येतो.
हा, शेठ टेन्शन नाही. सगळ्या सगळ्या काट्या बनवून बसून देतो आम्ही, बरोबर करताव.
येतो का मी? चल.
हा हा चालेल चालेल. क्या भगवान मेरे कोई बार बार देखता है, तुम दे लक्ष बाबा. झालाच काम. ते गला सोड आणेल ना, हे गेलं अख्ख. बरा झाला एकटाच तो काय कोण थांबत एवढी खाऊ घेन फार्म हाऊस मध्ये. हो चाललो तो नाही गेला तो शेठ तिकडं. पैसा तर होता गंग्याचा, पण काम झालाय फुल माझा. जाऊन दे, घरी जातो.